श्री स्वामी समर्थ. आषाढ अमावस्या 2024. आषाढ अमावस्या प्रारंभ होताच तुम्हाला एक उपाय करायचा आहे. सूर्य, चंद्रमा, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू ग्रह यांची 9 ग्रह कृपा प्राप्ती तुम्हाला एक साथ होईल. फक्त हा एक उपाय अमावस्या प्रारंभ होता शनिवारी करायचा आहे. शुद्ध पाणी घ्या, त्यात थोडंसं गाईचं ताजं दूध, चंदन, चिमूटभर काळे तीळ मिसळून ते पाणी आपल्याला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. झाडाला स्पर्श करा. शनिवारी पिंपळाला स्पर्श करणे म्हणजे साक्षात लक्ष्मी नारायणाला स्पर्श करणे असे होय. पिंपळाला फक्त शनिवारी स्पर्श करा, इतर दिवशी नाही. 11 किंवा 21 प्रदक्षिणा घालून भगवान विष्णू, माता लक्ष्मीचे मंत्र जपा. शनिवारी हा उपाय केल्यावर एक दिवा नक्कीच झाडाजवळ लावा. फक्त झाडाला इजा होईल असा लावू नका, जर असा दूर लावा. हा उपाय या आषाढ अमावस्येला प्रारंभ.